नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळत आहे की काव्या आता टेन्शनमध्ये बसलेली असते. पार्थ तिला विचारत असतो की काय झालं, कसलं टेन्शन आहे, पण काव्या काही सांगायला तयार नसते. पार्थ म्हणतो थांबा, मी खारुताईलाच फोन करतो. तेवढ्यात आता काव्या चिडते आणि मग ते काय हो सारखं खारुताई, तिला कशाला फोन करताय? तेवढ्यात आता पार्थ म्हणतो तुमचा हा लुक मला खूपच आवडतो, म्हणजे बघा ना मी तुमच्या मैत्रिणीला फोन करतोय तर तुम्ही लगेच जेलस फील करतायत आणि लोक जेलस केव्हा फील करतात नॉर्मली तुम्हाला माहिती आहे ना. आता काव्या त्याच्याकडे बघायला लागते. पार्थ म्हणतो तुम्हाला माहिती आहे पण तुम्हाला सांगायचं नाहीये, पण मी सुद्धा देशमुखांचा बोका आहे आणि मी सुद्धा तुमच्या तोंडातूनच हे वदवून घेणार आहे, मी सुद्धा काही बोलणार नाहीये. काव्या आता लाजूनच पार्थकडे बघत असते. पार्थला काय म्हणायचंय हे तिला चांगलंच कळालेलं असतं. आता काव्या हळूहळू पार्थच्या प्रेमात पडत असते आणि म्हणूनच ती असं वागत असते हे दोघांनाही माहिती असतं. म्हणते जा हो पार्थ, मला इथे टेन्शन आलंय आणि तुम्ही काय खारुताईचा विषय काढताय. तेवढ्यात पार्थ म्हणतो अहो तेच विचारतोय मी, कसलं टेन्शन आहे तुम्हाला? तेवढ्यात काव्या म्हणते उद्या माझ्या प्रिलिम्सचा रिझल्ट आहे. तेवढ्यात पार्थ म्हणतो काय हे, आणि तो हसायला लागतो. काव्या म्हणते तुम्हाला हसायला काय झालं? पार्थ म्हणतो असं काय करताय, तुम्ही एक्झाम दिली ना, मग रिझल्ट तर येणारच आहे, त्यात एवढं टेन्शन घेण्यासारखं काय आहे? काव्या म्हणते मी क्लिअर करेल ना प्रिलिम्स. तेवढ्यात पार्थ म्हणतो करणारच, त्यात काही शंकाच नाहीये, तुम्ही प्रिलिम्स काय तुम्ही मेन्ससुद्धा क्लिअर करणार आहात. तेवढ्यात काव्या म्हणते एवढा विश्वास आहे तुम्हाला माझ्यावरती? पार्थ म्हणतो हो, स्वतःपेक्षा जास्त माझा विश्वास तुमच्यावरती आहे आणि हे फक्त मी हवेत बोलत नाहीये, मी तुमच्या नोट्स पाहिलाय, म्हणजे तुम्हाला माहिती नसेल पण मी सगळं काही चेक केलंय. तुम्ही पुस्तकामध्ये अगदी बारीक अक्षरात काहीतरी लिहून ठेवतात, नोट्स बनवतात, त्यातलं मला काही कळत नाही पण मला माहिती तुम्ही किती डेडिकेटेड आहात ते आणि तुम्ही किती अभ्यास करता, किती मेहनत करतात, त्याच्यामुळे रिझल्ट तर तुमचा चांगला येणारच आहे ना काव्या, त्यात काही शंकाच नाहीये, आता तुम्ही निश्चिंतपणे बसा. काव्या म्हणते खरं सांगू पार्थ, तुमच्या अशा बोलण्याने ना मला खूप धीर मिळतो, मला रिलॅक्स झाल्यासारखं वाटतं, मला जेव्हा जेव्हा टेन्शन येतं तेव्हा तुम्ही ते नॉर्मल करतात आणि मला आता खूप छान वाटतंय. आता काय करू मी तुमच्यासाठी सांगा. पार्थ म्हणतो तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त अशा हसत राहा, हसत असलात ना की खूप छान दिसतात आणि माझ्यावरती फिस्कारत राहा. दोघेही जण आता हसायला लागतात. पार्थ म्हणतो चला मला ऑफिसला खूप महत्त्वाचं काम आहे, कारण आज माझ्या लहान भावाचं पहिलं प्रेझेंटेशन आहे, त्याच्यापेक्षा जास्त उत्साह माझ्यामध्येच आहे, मला माझं कोट आणून द्याल. तेवढ्यात काव्या जाते आणि पार्थसाठी कोट घेऊन येते. आता ती म्हणते पार्थ वळा, आरशाकडे बघा. पार्थ म्हणतो काय? काव्यामध्ये सांगितलं ना बघा तिकडे. पार्थ आता आरशाकडे बघतो आणि काव्या त्याला त्याचा कोट वगैरे घालून देत असते. हे सगळं करत असताना तिला सुद्धा आनंद होत असतो आणि पार्थला तर तिच्यापेक्षा जास्त आनंद होत असतो, कारण हळूहळू काव्या आता सगळं ते काही करत असते जे एक बायको आपल्या नवऱ्यासाठी करते आणि काव्या पार्थ यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं हे हळूहळू फुलत चाललेलं असतं. दोघेही जण एकमेकांकडे बघतात, लाजतात आणि हलकीशी अशी स्माईल देत असतात. हा क्षण खूपच गोड असा दाखवण्यात आलेला आहे. खरं तर पार्थच्या दिवसाची सुरुवात एवढी छान झालेली असते आणि काव्यासुद्धा खूप खुश असते, आनंदाने पार्थसाठी सगळं काय करत असते, हे बघून त्याला सुद्धा खूप छान वाटत असतं. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.